1924 पासूनचा रस्ता आहे.
हा, त्याला नंबर पडलेला आहे का?
82 नंबरचा रस्ता.
82 बेलवाडी.
अभिलेखवाल्या डिपार्टमेंटने आपल्याला दिलेला आहे. 82 नंबरचा रस्ता आहे आणि 1924 पासूनचा रस्ता आहे. तर त्याच्यामुळे सध्या वहिवाटीचा रस्ता दिसतोय, त्याच्यामुळे तात्पुरता आपण रस्ता खुला केलेला आहे.
नाही नाही नाही, ह्यांच्यासाठी खुला नाही, शेतकऱ्यासाठी खुला राहून द्या ना मोजणी होस तर. शेतकऱ्याच अडवीत नाहीत आम्ही.
म्हणजे आपण असं स्पेसिफिक कुणाला अडू शकत
साहेब, तुम्ही तर कसं तुम्ही बोलता?
शेतकऱ्याच्या अडू शकत नाहीत आम्ही.
त्या गावाला अडलं का तुम्हाला अडलं? तुम्ही कसं काय या कंपनीसाठी कसं तुम्ही बोलता आम्हाला तुम्ही?
जर इकडं गाडी इकडं रस्ता नेला काय भरपाई देणार आहे तुम्ही पुन्हा?
इकडं काय रस्ता नेलं काय भरपाई
थांबा थांबा हो, इकडे बघा. हो, थांबा ना.
उगा आपलं काय सुकाळे माणसं आहेत.
पत्रकार आले.
घराला लावून फोन कुणाला लावायचं?
कोणाला पत्रकार सांगतो इकडं आणि ते सांगते इकडं ती सांगतो रस्ता. आता इकडं ना बरं, इकडं रस्ता नाही, इकडून वागलेलं काय देणार आहे तुम्ही?
काय म्हणणं आहे नेमकं तुमचं?
माझं नाव अशोक नामदेव कोठोळे, राहणार जवळा, तालुका पाटोदा. गट नंबर 276-3 मध्ये आमचं क्षेत्र आहे. क्षेत्रामध्ये गाडी रस्ता हा शेतकऱ्याचा गाडी रस्ता पूर्वीपासून चालू आहे. सध्या आता पवनचक्क्याच्या वाहनाने गाडी रस्ता असून तो मोठा रस्ता करून मोठे अवजड वाहनं नेत आहेत. तर तहसीलदार साहेबाकडे तक्रार दिलेली असून तहसीलदार साहेब आमची कसलीही तक्रार म्हणजे नोंद करून घेत नाहीत. ते पवनचक्क्याच्या अधिकाऱ्यासंग हे सहमत होऊन त्यांच्यासारखे ते बोलत आहेत. तहसीलदार साहेब कंपनीच्या लोकांना काय सांगतात व 33 फुटाच्या आतमध्ये जर शेतकरी आलेस त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात यावेत, असं हा कंपनी आपल्या पवनचक्क्याच्या अधिकाऱ्याला हे साहेब सांगून गेले आहेत. हा.